नमस्कार, मी अश्विनी उगवेकर, प्रादेशिक मनोरुग्णालय कर्मचारी वसाहतीमध्ये राहते, ठाण्यात ज्ञानसाधना कॉलेजजवळ. मला दोन वर्षापूर्वी पोटामध्ये त्रास होत होता म्हणून मी तपासायला गेली होती. मला वाटत होतं की तो हार्नियाचा त्रास आहे, पण तपासल्यानंतर लक्षात आलं की तो tumour आहे आणि तो tumour कॅन्सर कॅन्सर आहे. त्याच्यानंतर माझं ऑपरेशन वगैरे झालं, सगळी Treatment झाल्यानंतरही मला भरपूर त्रास होत होता आणि तो तो त्रास बघितल्यानंतर मला शेजारच्यांनी सांगितलं की असं असं Niraamay मध्ये दाखवलं जातं टी व्हीला, तिकडे ताई तुम्ही जाऊन बघा. तर मी तिथे गेली विश्वासाने आणि त्याच्यात मला सरांनी जे सांगितलं कॉल करण्यासाठी तीन, त्या कॉलप्रमाणे मी नियमितपणे कॉल केले आणि त्याच्यात मला पुष्कळ आराम पडला. जे दुखणं होतं ते कमी झालं, पण काही दिवसानंतर माझ्या कमरेच्या डाव्या साईडला स्कॅनिंगमध्ये गाठ दिसली. ती गाठ माझ्या हाताला लागत नव्हती, पण ती आहे आणि कदाचित ती कॅन्सरची आहे असं डॉक्टरांचं म्हणणं होतं. पण मी सरांना सांगितल्यावर सर म्हणाले की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, फक्त नित्य कॉलवर तुम्ही जास्त लक्ष केंद्रित करा, तुमचं काही गाठ राहणार नाही. आणि काही दिवसानंतर अचानकच असं मला खूप जोरात कळ आल्यासारखी वाटली. तिथे एकदम असा खड्डा वाटला, हात लावून बघितलं तर गाठ हाताला लागली, पण दुसऱ्या दिवसानंतर ती गाठ नाहीशीच झाली. मला परत ती गाठ मिळाली नाही. डॉक्टरांकडे गेल्यानंतर पुन्हा स्कॅनिंग झालं, त्याच्यात ती गाठ दिसली नाही. डॉक्टर मला विचारत होते की तुम्ही काही दुसरीकडून Treatment घेता का, कारण मी त्या गाठीवर काही उपचार केलेला नाही. तर मी म्हटलं नाही. त्याच्यानंतर काही दिवसांनी पुन्हा मला डोक्यामध्ये एक शेंगदाणा एवढी केस विंचरताना गाठ लागली डो मानेच्या वरती, आणि ती गाठ मी सरांना सांगितलं की माझ्या डोक्याच्या तिथे शेंगदाणा एवढी गाठ आहे आणि माझ्या का दोन मैत्रिणींचं पुन्हा पुन्हा कॅन्सर झाला होता, त्यामुळे माझ्या मनात कुठेतरी भीती होती की मला पुन्हा तसंच होईल का. तर सर म्हणाले काळजी करू नका, तुम्ही फक्त विश्वासाने हे करत राहा, तुमची गाठ तीही नाहीशी होईल. आणि खरंच दुसऱ्या दिवशी सकाळी मी ती गाठ बघितली तर नव्हती. त्या सर्व याच्यातून मला पूर्णतः आराम मिळाला. मला आता कुठल्याही प्रकारे कॅन्सरचा त्रास होत नाही आहे किंवा कुठलीही आता गाठ मला लागत नाही आहे. मी आता पूर्णतः कॅन्सरमुक्त आहे आणि मला खूप आनंद झालेला आहे. Niraamay ची कृपा आहे माझ्यावर.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.